नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योती आहे. मला एक मुलगा आहे. माझ्या लग्नाला फार वर्ष झाली होती आणि या संपूर्ण वर्षात मी आनंद काय असते तसेच दुःख काय असते हे सर्व मला समजून आले होते. लग्नानंतर मला हवा तसा नवरा मिळाला होता. तो मला फार जीव लावायचा, माझ्यावर फार प्रेम करायचा. मला काय हवे काय नाही त्याला सर्व गोष्टी त्याला माहीत होते. कधी मी हट्ट केला तर मला मन व्हायचा. आम्ही फार चांगल्या प्रकारे आयुष्य जगत होतो. माझी सासू ही फार किरकिरी होती. ती नेहमी काही कारणावरून माझ्या मागे लागायची. तिला वाटायचे मी आले म्हणून तिचा मुलगा तिच्या सोबत बरोबर बोलत नाही, तसेच तिचे ऐकत नाही. पण माझा नवरा तसा नव्हता. तो दोघांना पण जीव लावायचा. पण तो कामावर असताना त्यांचे अपघातात निधन झाले आणि मला माझ्या आयुष्यात दुःखाचे दिवस सुरू झाले. मला असे वाटले माझे आयुष्य पूर्ण संपले आहे. तसेच मला कुठल्याही गोष्टी चांगल्या वाटत नव्हत्या. पण मी मुलाकडे बघून जगत होते. तसेच आता मला तिथे राहण्याची इच्छा नव्हती, कारण सासूची किरकिरी अजूनच वाढली होती. तसेच मला आता ते बोलणे सहन होत नव्हते, म्हणून मी आईकडे आले. पण आईची परिस्थिती तेवढी चांगली नव्हती, म्हणून आता मी काहीतरी काम करण्याचे ठरवले आणि इकडे तिकडे विचारू लागले. माझे शिक्षण तसे ठीकच झाले होते, पण काही ठिकाणी मला पूर्ण दिवसाची नोकरी मिळत होती आणि मला घरी पण बघावे लागत होते, कारण आई बाबा पण कामाला जात असल्यामुळे मुलाला बघायला कोणीच नव्हते. मग काही दिवसांनी मला एक काम मिळाले. काम होते जेवण बनवणे आणि त्यांच्याकडे थोडे फार लक्ष देणे. मला सांगितलेल्या पत्त्यावर पोहोचले. त्या घरी एक आजी आणि आजोबा दिसले. मी त्यांना कामासाठी आले आहे म्हणून सांगितले. त्यांनी मला आपल्या मुलाला कॉल लावून दिला. त्यांच्या आवाजावरून तो जास्त वयाचा वाटत नव्हता. त्याने मला अगोदर पूर्ण विचारपूस केली, तसेच मला कामाबद्दल सांगितले. मला पण सर्व मान्य झाले, तसेच पगार सुद्धा चांगलाच होता, म्हणून मी हो म्हणून दिले. नंतर ती आजी म्हणाली, तू ज्यांच्यासोबत बोलली तो माझा मुलगा आहे, तोच सर्व बघतो. आधी एक बाई आमच्याकडे कामाला होती आणि बरेच वर्ष ती काम करत होती, पण तिच्या लेकाला नोकरी लागल्यामुळे ती सोडून दुसरीकडे राहायला गेली. मला त्यांच्याकडे बघून वाटत नव्हते की यांना काही झाले आहे म्हणून, कारण ते शरीराने चांगलेच दिसत होते. नंतर ती म्हणाली, तू आली आहे तर चहा घेऊन जा. ती मला किचनमध्ये घेऊन गेली आणि मी चहा केला. चहा घेऊन झाल्यावर तिला म्हणाले, मी उद्यापासून कामाला येते आणि आपल्या घरी आले. आता मी रोज कामाला येऊ लागले आणि त्याचे माझ्याशी बोलणे होऊ लागले.
फार लवकरच आमचे पटू लागले. एकदा त्या आजीने माझ्याबद्दल विचारले आणि मी जे होते ते सांगितले. तिला ऐकून फार वाईट वाटले. ती म्हणाली, उद्यापासून तुझ्या मुलाला पण घेऊन येत जा, म्हणजे त्याला पण बरे वाटेल आणि लहान मुलगा घरी असेल तर आम्हाला पण छान वाटेल. कारण अगोदर आमच्याकडे पण माझी नात होती, पण माझी सून बरोबर नव्हती. ती काही दिवसा राहून सोडून गेली. आता मी रोज मुलाला घेऊन कामाला येत होते आणि माझा मुलगा पण त्या आजी आजोबा सोबत खेळत होता. एक दिवस साहेब आले. मी साहेबकडे बघितले तर ते माझ्या नवऱ्यासारखे दिसत होते. त्यांनी पण माझ्याकडे पाहिलं, पण दिसायला ते फारच हँडसम होते. पहिल्या दिवशी तर काहीच बोलले नाही, पण दुसऱ्या दिवशी ते मला विचारू लागले, तुम्हाला कामाचा काही प्रॉब्लेम तर नाही ना? आणि माझे आई बाबा काही त्रास देत नाही ना? मी त्यांना म्हणाले, मला कसलाच त्रास नाही आहे आणि असे वाटते की मी आपल्या घरीच आहे. हळूहळू दिवस जाऊ लागले आणि ते सुद्धा माझ्या मुलासोबत खेळू लागले. ते कधी त्याला बाहेर पण घेऊन जायचे. एकदा त्यांनी माझ्याबद्दल विचारले. मी त्यांना जे खरे होते ते पूर्ण सांगितले. मग ते पण आपल्या बायकोबद्दल सांगू लागले. त्यांची बायको बरोबर नव्हती, तिचे बाहेर काहीतरी सुरू होते आणि काही दिवस राहून ती गेली. मला एक मुलगी पण आहे आणि ती आपल्या आत्याकडे राहते. त्यांचे बोलणे फार प्रेमळ होते. मला त्यांच्याकडे बघून वाटायचे, एवढ्या चांगल्या व्यक्तीला कोण कस काय सोडू शकतो. हळूहळू आमचे बोलणे वाढत चालले आणि त्यांच्यासोबत बोलून माझे मन त्यांचे होऊ लागले. एक तर त्यांना बघितले की मला माझ्या नवऱ्याची आठवण यायची आणि ते एवढे छान होते की त्यांच्याबद्दल मनात अनेक गोष्टी निर्माण होऊ लागल्या आणि कधी कधी त्यांची ती स्थिती पाहून मला मनात काहीतरी फील होत होते. ते मला नेहमी जेवण करायला लावायचे आणि म्हणायचे, तू मोलकरीण नाही आहे, तू आमच्या घरचीच आहे. मला हे ऐकून फार छान वाटायचे. आम्ही फार गप्पा गोष्टी करत होतो. तसेच आता आम्ही मनमोकळ्यापणाने एकमेकांसोबत गोष्टी शेअर करू लागलो. माझा मुलगा तर त्याच्या अंगावरचा फारच झाला होता. तो आली की डायरेक्ट याच्या खोलीत जायचा. ते पण त्याचा फार लाड करत होते. त्याला अनेक खेळणे आणि इतर वस्तू घेऊन देत होते. पण मला असे वाटत होते की त्यांचे मन सुद्धा माझ्याकडे धावत आहे, कारण त्यांच्या पाहण्याची पद्धत अतिशय अप्रतिम होती. आता ते माझी मस्करी पण करायचे. तसेच कालांतराने ती मस्करी वाढत गेली, पण त्यांच्या त्या मस्करीमुळे माझा जीव कासाविसा होत होता. अनेक दिवसापासून मनात असलेल्या इच्छा जाग्या होऊ लागल्या आणि त्यांना सुद्धा ते समजून आले होते. एक दिवस आजी आजोबा बाहेर गेले होते आणि त्या दिवशी मी माझ्या मुलाला पण आणले नव्हते.
मी आली तर दार त्यांनी उघडले. मी त्याच्याकडे बघून स्माईल केली आणि किचनमध्ये जाऊन कामे करू लागली. पण मला घरी कोणाचाही आवाज येत नव्हता, म्हणून मी त्यांच्या खोलीत गेले. मी आवाज देतच त्यांच्या खोलीत जाऊ लागले, पण त्यांच्या खोलीत मला कोणीच दिसले नाही. ते दारामागे लपून होते आणि मी दिसताच एकदम गमतीने ओरडले. त्यांच्या या वागण्यावरून मला भीती वाटली आणि मी बेडवर पडले. मी बेडवर होऊन होते आणि ते माझ्याकडे बघत होते. तसेच हळूच ते जवळ आले. मी त्याच अवस्थेत होते आणि आता ही स्थिती हाताबाहेरची वाटू लागली. ते माझ्यावर येऊन आणि माझ्या त्या कोमल गोष्टीवर चिटकवले. आता माझ्या अंगात आग पसरू लागली. काय करावे काय नाही असे होऊ लागले. ते आपले कामे करत होते आणि मी त्यांना साथ देत होते. बराच वेळ असे चालले. आता त्यांनी आपले पाऊल पुढे करून समोरच्या दिशेने जाऊन सर्व बाजूला करू लागले. मी त्यांच्याकडेच बघत होते आणि ते आता माझ्याकडे येऊन एकदमच रंगात आले आणि आपले सरकवून दिले. आता माझी अवस्था फारच वेगळी झाली होती. एक तर तो आवाज निघत होता आणि दुसरे म्हणजे मला या गोष्टी मिळाल्यामुळे मनामध्ये असलेली खुशी बाहेर पडत होती. मी पण त्यांना फार चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊ लागले आणि आम्ही त्या सहवासात पूर्णपणे रमून जाऊ लागलो. फक्त गोष्टीचा आस्वाद घेऊ लागलो. त्या दिवशी आम्ही फार दूरवर गेलो होतो आणि अनेक पद्धतीने आनंद व्यक्त केला. आता आमचे वेळ असेल तेव्हा असेच सुरू असायचे. पण त्यांनी मला एके दिवशी लग्नाचा बद्दल बोलले. आता मला विचार आला की काय करायचे म्हणून, पण मनात इच्छा आहे त्यांच्याशी लग्न करायची. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.